नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण अशा एकदा योजनेबद्दल बोलणार आहोत जिचा थेट फायदा लाखो शेतकऱ्यांना झाला आहे आणि यापुढेही होणारच आहे. ही योजना म्हणजे NamoKisanYojana, केंद्र सरकारची एक नवी महत्त्वाकांक्षी योजना जी तुमच्या शेतीसाठी आर्थिक आधार बनते. या योजनेत सरकार शेतकऱ्यांना दरवर्षी बारा हजार रुपयांचं थेट बँक खात्यात पाठवते, त्यासाठी कोणत्याही दलालाशिवाय, कोणत्याही अडथळ्याशिवाय. या योजनेसाठी मिळणारी आर्थिक मदत तुम्हाला शेतीसाठी बियाणे, खते, सिंचन, मशागतीसाठी वापर देते. म्हणजेच तुम्हाला कोणाकडे हात पसरावे लागणार नाही. सरकार तुम्हा तुमच्या पाठीशी उभं आहे. चला तर मग पाहूया या योजनेची सविस्तर माहिती. सर्वप्रथम NamoKisanYojana ही एक पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनावर आधारित पुढची पायरी आहे. ही योजना दोन हजार एकोणावीसमध्ये सुरू झाली आहे आणि आतापर्यंत देशातील अकरा कोटीपेक्षा अधिक शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ झाला आहे. या योजनेनुसार सरकार दरवर्षी शेतकऱ्यांना तीन हप्त्यांमध्ये प्रत्येकी चार चार हजार रुपये असे एकूण बारा हजार रुपये आर्थिक मदत देते. हे पैसे तुम्हाला दर तीन महिन्यांनी तुमच्या खात्यावर येतात. पण या योजनेचा अर्ज कोण करू शकतो? चला तर जाणून घेऊया पात्रता. भारताचा अर्जदार हा भारताचा नागरिक असावा. त्यांच्याकडे पाच एकरापेक्षा कमी जमीन असावी. जमीन त्याच्या नावावर असली पाहिजे. तो कोणत्याही सरकारी नोकरीत नसावा. त्याचं मासिक उत्पन्न हे दहा हजार रुपयापेक्षा जास्त नसावं. Doctor, engineer, C A, army अधिकारी, पेन्शन अधिकाऱ्यांना या योजना लागू होत नाही. चला तर पाहूया अर्ज करण्याची प्रक्रिया. तुम्ही दोन प्रकारे अर्ज करू शकता, एक ऑनलाईन किंवा ऑफलाईन. त्यानंतर ऑनलाईन अर्जासाठी आपल्याला पी एम किसान या अधिकृत वेबसाईटवर जाऊन फार्मर कॉर्नर यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर न्यू फार्मर रजिस्ट्रेशनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर Aadhaar card, Aadhaar number, mobile number, bank खाते तपशील आणि जमिनीचे कागद भरून फॉर्म सबमिट करायचा आहे. अर्ज झाल्यानंतर तुम्हाला अर्ज क्रमांक हा मिळणार आहे. हाच पुढील क्रमांक संवादासाठी वापरायचा आहे. त्यानंतर ऑफलाईन अर्जासाठी तुम्ही आपल्या तालुका कृषी विभागाच्या कार्यालयाला भेट द्यायची आहे. त्यानंतर अर्ज फॉर्म द्यायचा आहे. तर आवश्यक ती कागदपत्रे त्या कृषी विभागाकडे दिल्यानंतर त्यामध्ये आधार, सातबारा, बँक पासबुक असे जे डॉक्युमेंट लागतील ते देऊन झाल्यानंतर अधिकारी फॉर्म तपासून ते स्वीकारतात आणि त्यांची प्रक्रिया सुरू होते. अर्ज केल्यानंतर मग आता पुढे काय होते ते आपण जर तुमचा अर्ज मंजूर झाला तर दर तीन महिन्यांनी तुमच्या खात्यावर चार हजार रुपये जमा होण्यास सुरुवात होते. सरकार या योजनेत अत्यंत पारदर्शकता ठेवते. तुमचे तुम्ही तुमचे पैसे असेल आलेत की नाही हे पाहण्यासाठी पी एम किसानच्या वेबसाईटवर बेनिफिशियरी स्टेटस या पर्यायावर क्लिक करून तुम्ही तपासू शकता. पैसे आल्यावर त्याचा एस एम एस तुमच्या मोबाईलवर येतो आणि जर आले नाही तर त्याचे कारणे तपासा. आधार लिंक नसेल तर बँक खात्यात चुकीचा क्रमांक दिला असेल किंवा जमीन दस्तऐवजी अपूर्ण असेल, या त्रुटी दूर केल्यावर हे पैसे शंभर टक्के जमा होतील. काही वेळा पैसे येत नाहीत किंवा अर्ज हा रिजेक्ट होतो, अशा वेळी काय करावे? पी एम किसान योजनेच्या हेल्पलाईन नंबरवर कॉल करून त्यांचा हेल्पलाईन नंबर डिस्क्रिप्शनमध्ये नक्की देऊ. त्यानंतर आतासुद्धा तुम्ही नोट करून घेऊ शकता, पंधरा बावन्न एकसष्ट किंवा अठराशे अकरा पंचावन्न सव्वीस या नंबरवर कॉल केल्यानंतर तुम्हाला हेल्पलाईन नंबरवर तुम्हाला जी काय मदत पाहिजे ती, तुमचा काही प्रॉब्लेम असेल ते या नंबरवर तुम्ही विचारू शकता. जिल्हा कृषी अधिकारी यांच्याशी सुद्धा संपर्क केल्यानंतर तुमचा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. ऑनलाईन पोर्टलवर हेल्प डेस्कवर जाऊन तुम्ही तिथंसुद्धा आपली तक्रार ही नोंदवू शकता. तक्रार केल्यानंतर सहसा सात ते आठ दिवसात तुम्हाला उत्तर मिळून जातं. आता पाहूया योजनेचा शेतकऱ्यांच्या जीवनावर काय परिणाम होणार आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांचे वेळोवेळी बी बियाणं घेणं शक्य होतं. पावसाच्या सुरुवातीला पीक घेणं हे शक्य होतं. बँक किंवा सावकाराच्या कर्जाशिवाय ही आपल्याला शेती करता येते. लाखो शेतकऱ्यांना आर्थिक स्थैर्य मिळालं आहे. महिला शेतकऱ्यांना आता यामध्ये अर्ज करून हा फायदा घेता येणार आहे. अनेक ठिकाणी राज्य सरकारने ही रक्कम वाढवून दिली आहे. म्हणजेच केंद्र सरकारचे बारा हजार आणि राज्य सरकारचे आणखी चार ते सहा हजार रुपये, म्हणजे असे एकत्र मिळून ही अधिक मदत होणार आहे. या योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे आधार कार्ड, सातबारा उतारा, बँक पासबुक, त्यानंतर पासपोर्ट साईज फोटो आणि आपला मोबाईल नंबर. जर तुम्ही महिलांमधील अल्पभूधारक शेतकरी असाल तर किंवा अनुसूचित जाती जमातीसाठी शेतकरी असाल तर तुमच्यासाठी ही योजना अधिक फायदेशीर ठरणार आहे. काही राज्यात अशा शेतकऱ्यांना खूप असे प्राधान्य देण्यात येते. ही योजना सुरू करण्यामागे सरकारचा उद्देश शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करणे, त्यांना आर्थिकदृष्ट्या हे सक्षम बनवणे, शेतीमध्ये आधुनिकता आणणे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेती आत्मा शेतकरी आत्महत्यावर आळा घालणे. आज अनेक जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना नमो किसान योजनेचा उपयोग करून आधुनिक सिंचन, drip system, mulching, tractor, mini tractor, thresher अशा यंत्रांचा वापर सुरू केला आहे. शेवटी ही योजना तुम्ही कशी वापरता हे तुमच्यावर अवलंबून आहे. सरकार तुमच्या मदतीला आहेच, पण पहिला पाऊल तुम्हालाच उचवाला उचलावा लागेल. अर्ज करा, तुमची कागदपत्र तयार करून ठेवा. ऑनलाईन पोर्टल वापरणं जमत नसेल तर सी एस सी सेंटरवर जा. तुमच्या गावात अजून कोणी ही अर्ज केला नसेल तर तुम्ही त्याची माहिती द्या. शेती ही आपल्या देशाचं मूळ आहे आणि शेतकरी हा त्या देशाचा कणा आहे. तर मित्रांनो, आजच्या या माहितीपूर्ण सत्रात आपलं पहिलं नमो किसान योजना म्हणजे काय, कोण पात्र आहे, अर्ज कसा करायचा, पैसे कधी मिळतात, या योजनेचा कसा उपयोग करता करावा, तुमच्या शेतीसाठी, तुमच्या कुटुंबासाठी आणि उज्ज्वल भविष्यासाठी ही योजना जरूर वापरा. धन्यवाद. जय किसान, जय जवान. धन्यवाद.